श्री स्वामी समर्थ. आपल्या स्वामी भविष्य यूट्यूब चॅनेलवर आपले मनपूर्वक स्वागत आहे. जर आपण चॅनेलवर नवीन असाल तर कृपया चॅनेल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून पुढील सर्व व्हिडिओंच्या अपडेट्स तुम्हाला वेळेवर मिळतील. आजच्या या विशेष व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कन्या राशीचे लोक कसे असतात, त्यांचा स्वभाव, व्यक्तिमत्व, गुणदोष आणि जीवनदृष्टी याबद्दलची संपूर्ण माहिती. कन्या राशीचं चिन्ह कन्या व्हर्जिन यंग मेडन असून या राशीचा स्वामी ग्रह बुध आहे. बुध हा बुद्धिमत्ता, विश्लेषण, संवाद, विचारशक्ती, तर्कशास्त्र आणि बारकाई यांचा कारक ग्रह आहे. म्हणूनच कन्या राशीचे लोक अत्यंत अभ्यासू, परिश्रमी, तर्कशुद्ध, शिस्तप्रिय आणि तपशिलात खोलवर जाणारे असतात. कन्या राशीच्या व्यक्तींचा स्वभाव, गुणदोष आणि जीवनदृष्टी. ज्योतिषशास्त्रानुसार कन्या राशीला वर्गो परिपूर्णता शोधणारी, संतुलित, व्यवहार्य आणि समजूतदार रास मानली जाते. ही रास पृथ्वी तत्वाची असल्यामुळे तिच्या लोकांमध्ये स्थैर्य, शिस्त, व्यवहार्यता आणि जमिनीवरचा स्वभाव आढळतो. कन्या राशीचा सामान्य स्वभाव. मूलभूत दृष्टिकोन. हे लोक कल्पनेपेक्षा वास्तवाला जास्त महत्त्व देतात. ते स्वप्नांत कमी पण वास्तवात अधिक जगतात. निर्णय प्रक्रिया. निर्णय घेताना भावनांपेक्षा तर्काला जास्त प्राधान्य देतात. काय शक्य आहे आणि काय योग्य आहे याचा नीट विचार करूनच पाऊल टाकतात. शिस्त व नियोजन. त्यांना जीवनात व्यवस्थितपणा आणि नियोजन अत्यंत आवडते. वेळ, काम, पैसा, आरोग्य सर्व गोष्टींमध्ये ते शिस्त राखतात. अव्यवस्थितपणा त्यांना खुपतो. विश्लेषणात्मक मन. कन्या राशीचे मेंदू म्हणजे विश्लेषणाचे यंत्रच. ते कोणतीही गोष्ट सूक्ष्म तपशिलात पाहतात. चुका शोधणे आणि सुधारणा सुचवणे त्यांची खासियत आहे. सकारात्मक गुण, स्ट्रेंथ. प्रामाणिक आणि सच्चे. ते बोलतात ते तंतोतंत स्पष्ट आणि सत्य. दिखावा, बनावटपणा, फोलपणा त्यांना अजिबात आवडत नाही. नात्यांतही त्यांची प्रामाणिकता अप्रतिम असते. परिश्रमी आणि जिद्दी. कष्ट न करता काहीही मिळवण्यावर विश्वास ठेवत नाहीत. ध्येय पूर्ण करण्यासाठी रात्रंदिवस मेहनत करू शकतात. सेवाभावी स्वभाव. इतरांच्या मदतीसाठी सदैव तयार असतात आणि कुणी सांगण्याआधीच मदतीसाठी पुढे येतात. त्यांच्यात एक नैसर्गिक हीलर असतो. उत्तम व्यवस्थापन. घर, ऑफिस, आर्थिक व्यवहार सर्व गोष्टी इतक्या नीट ठेवतात की ते उत्कृष्ट प्लॅनर ठरतात. प्रचंड एकाग्रता. ते एकदा कामाला लागले की त्यांना अडथळ्यांनी हलवणे कठीण. साधेपणा आणि नम्रता. बहुतांश वेळा आतून खूप नम्र असतात. मोठ्या यशानंतरही गर्व नसतो. नकारात्मक गुण, वीकनेस. जास्त विचार करणे, ओव्हर थिंकिंग. ते प्रत्येक गोष्ट इतकी खोलवर विचारतात की अनावश्यक ताण निर्माण होऊ शकतो. कठोर टीका. ते सुधारणा शोधतात, पण कधी कधी हीच सवय स्वतःवर आणि इतरांवर कठोर टीका वाटू शकते. भावनांचा आवर. ते भावना दडवून ठेवतात आणि मनातील गोष्टी बोलत नाहीत, ज्यामुळे नात्यांमध्ये गैरसमज होतात. परिपूर्णतावाद, परफेक्शनिझम. परफेक्शन इतका प्रिय असतो की अपूर्ण गोष्टी त्यांना अस्वस्थ करतात. यामुळे कामात विलंबाची शक्यता असते. अतिवास्तविकता. ते कधी कधी इतके व्यावहारिक, रिअलिस्टिक असतात की त्यांच्या स्वभावात रोमॅन्टिक विचार किंवा कल्पनाशक्ती कमी दिसते.
प्रेम व नातेसंबंध. दृष्टिकोन: प्रेमात ते डोके जास्त वापरतात, हृदय नंतर. स्थिरता, विश्वास, जबाबदारी यांना ते प्राधान्य देतात. निष्ठा: नात्यात प्रामाणिक आणि निष्ठावान असतात. एकदा प्रेम झाले की आयुष्यभर त्या व्यक्तीसोबत राहण्याचा निर्धार करतात. प्रेम व्यक्त करण्याची पद्धत: चित्रपटासारखे रोमॅन्टिक नसले तरी लहान लहान काळजी, प्रेमळ हावभाव आणि सुरक्षितता यातून ते प्रेम व्यक्त करतात. तपशिलांवर लक्ष: जोडीदाराच्या आवडीनिवडी, छोट्या सवयी सर्व त्यांना सहज लक्षात राहते. करिअर आणि व्यवसाय. कन्या राशीचे लोक जिथे ज्ञान, तर्कशक्ती, विश्लेषण आणि तपशील आवश्यक असतात, अशा क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करतात. क्षेत्र. उदाहरणे: संशोधन व विश्लेषण, डेटा विश्लेषक, रिसर्च सायंटिस्ट, फॉरेन्सिक तज्ज्ञ. वैद्यकीय व आरोग्य, डॉक्टर, नर्स, थेरपिस्ट, डायटिशियन. वित्त व लेखाकर्म, अकाउंटंट, ऑडिटर, बँक अधिकारी. प्रशासन व नियोजन, प्रोजेक्ट मॅनेजर, ऑफिस प्रशासक. इतर: लेखक, संपादक, शिक्षक, समुपदेशक, काउन्सिलर. धन आणि आर्थिक स्थिती. कन्या राशीचे लोक पैशाचे उत्तम नियोजन करतात. ते अनावश्यक खर्च करत नाहीत. बचत, गुंतवणूक याकडे त्यांचे जास्त लक्ष असते. स्वतः कमवतात, नीट साठवतात आणि बुद्धीने खर्च करतात. निष्कर्ष. कन्या राशीचे लोक. कन्या राशीचे लोक हे बुद्धिमान, व्यवहारिक, शिस्तप्रिय, सच्चे, परिश्रमी आणि विश्वासू असतात. त्यांच्या गुणांमुळे ते समाजातील एक विश्वासू, कष्टाळू आणि प्रामाणिक व्यक्ती म्हणून ओळखले जातात. त्यांच्यात एक शांत शक्ती असते जी अनेकांना प्रेरणा देते. मी तुमच्यासाठी दुसऱ्या कोणत्याही राशीच्या स्वभावाविषयी माहिती देऊ शकेन, जसे की तुला रास किंवा.